माणगाव तालुक्यात अवकाळी पावसाने केले धुमाकूळ. पावसासह जोरदार वादळी वाऱ्यामुळे अनेकांच्या घरांना नुकसान. माणगाव तालुक्यातील पुरार, वणी, नांदवी व परिसरातील अनेक घरांचे पत्रे उडाले तर घराची कौलं उडून नष्ट. माणगाव तालुक्यात गोरेगाव शहर व दक्षिण ग्रामीण भागात आज दुपारी 3 वाजताच्या सुमारास जोरदार वादळी वाहायला सुरुवात झाला. भयंकर वाहणाऱ्या वादळी वाऱ्यामुळे गोरेगाव शहर व परिसरातील पुरार, मलईकोंड, वणी, नांदवी व अनेक गावात जोरदार वादळी वाऱ्याने खूप नुकसान झाले. जोरदार वाहणाऱ्या वादळी वाऱ्याने रौद्र रूप धारण केल्यामुळे भयंकर वाऱ्यामुळे अनेक नागरिकांच्या घराचे मजबूत पत्रे 100 ते 150 मीटरपर्यंत फेकले गेले. तसेच कौलारू घरांची कौले उडून तुटून नष्ट झाली. अचानक जोरदार वाहणाऱ्या भयंकर वादळी वाऱ्यासह जोरदार पावसाने नागरिकांची तारांबळ उडाली होती. भयंकर वाहणाऱ्या वाऱ्यामुळे लोक सुरक्षिततेच्या दृष्टीने घरामध्ये थांबून राहिल्याने अनेक ठिकाणी पत्रे मोठ्या अंतरापर्यंत गावातील रस्त्यावर उडाले. तसेच गोरेगाव दापोली राज्यमार्गावर अनेक ठिकाणी भली मोठी झाडे भयंकर वाऱ्यामुळे पडली असून देखील सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही. मात्र पावसाळा तोंडावर असल्याने अवकाळी पाऊस व वादळी वाऱ्यामुळे अनेक घरांच्या लोकांचं नुकसान झालं असून परिसरातील नुकसान झालेल्या घरांचे, गोट्यांचे व व्यावसायिक इमारतींचा तात्काळ पंचनामा करून शासनाकडून नुकसान भरपाई करण्यात यावी अशी नागरिकांकडून विनंती करण्यात येत आहे. प्रतिनिधी रिजवान मुकादमसह bureau report, Tej Marathi news, Purar, Raigad.